नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholar Educationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द. प्रज्ञाशोध परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षा यांसाठी उपयुक्त व्हिडिओ माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द. टेलिव्हिजन म्हणजे दूरदर्शन, रेडिओ म्हणजे आकाशवाणी, केबल म्हणजे तार, टेलिफोन म्हणजे दूरध्वनी, मोबाईल म्हणजे भ्रमणध्वनी, रेंज म्हणजे टप्पा किंवा पल्ला, एक्सरे म्हणजे क्षकिरण, ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया, पासवर्ड म्हणजे सांकेतिक किंवा परवलीचा शब्द, इंटरनेट म्हणजे आंतरजाल, पिक्चर म्हणजे चित्रपट, लाईट म्हणजे प्रकाश, डायरेक्टर दिग्दर्शक, ॲक्टर अभिनेता, लॅम्प दिवा, कॅन्डल मेणबत्ती, डॉक्टर वैद्य, नर्स परिचारिका, क्लॉक म्हणजे घड्याळ, म्युझिक म्हणजे संगीत, न्यूजपेपर म्हणजे वर्तमानपत्र, स्पून म्हणजे चमचा, फोर्क म्हणजे काटे चमचा, बकेट म्हणजे बादली, मिरर म्हणजे आरसा, फॅन म्हणजे पंखा, हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय, झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रा, कॅमेरा म्हणजे छायाचित्रक, पेमेंट म्हणजे पगार किंवा वेतन, टेप रेकॉर्डर म्हणजे ध्वनिमुद्रक, ईमेल म्हणजे संगणकीय पत्र, अकाउंट म्हणजे जमा खर्च, प्रिंट म्हणजे छाप किंवा ठसा, प्रिंटर म्हणजे मुद्रक, प्रोसेस म्हणजे प्रक्रिया, फंक्शन म्हणजे कार्य, विंडो म्हणजे खिडकी, वेबसाईट म्हणजे संकेतस्थळ, ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज, स्ट्रेचर म्हणजे रुग्णशिबिका, गव्हर्नमेंट म्हणजे शासन सरकार, पार्लमेंट म्हणजे संसद, कोर्ट म्हणजे न्यायालय, नॅशनल म्हणजे राष्ट्रीय, गेम्स म्हणजे खेळ, कॅप्टन म्हणजे कर्णधार, बॉलर म्हणजे गोलंदाज, बॅट म्हणजे चेंडूफळी, फिल्डर म्हणजे क्षेत्ररक्षक, ग्राउंड म्हणजे मैदान, प्लेयर म्हणजे खेळाडू, अंपायर म्हणजे पंच, ॲम्ब्युलन्स म्हणजे रुग्णवाहिका, पेशंट म्हणजे रुग्ण, इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान, प्रोजेक्टर म्हणजे प्रक्षेपक, सॅटेलाईट म्हणजे कृत्रिम उपग्रह, स्क्रीन म्हणजे पडदा, मॉनिटर म्हणजे दृश्यपटल, प्रोग्रॅम म्हणजे कार्यक्रम, डिस्प्ले म्हणजे प्रदर्शक, रोबो म्हणजे यंत्रमानव, थ्री डी म्हणजे त्रिमिती, डिस्क म्हणजे तबकडी, व्हिडिओ म्हणजे चित्र ध्वनिक्षेपक, चॅट म्हणजे गप्पा, मेसेज म्हणजे संदेश, शेअर म्हणजे वाटा किंवा वाटून घेणे, व्हिजन म्हणजे दृष्टी, हायलाइट्स म्हणजे मुख्य क्षणचित्रे, ऑडिओ म्हणजे ध्वनिक्षेपक, कनेक्टिव्हिटी म्हणजे जोडणी, सॉफ्टवेअर म्हणजे संगणकाची आज्ञावली, युजर म्हणजे वापरकर्ता, कम्प्युटर म्हणजे संगणक, ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर, ऑपरेटिंग म्हणजे वापर, कम्युनिकेशन म्हणजे संवाद, नेटवर्क म्हणजे एकमेकांशी जोडलेल्या संस्था, फॉन्ट्स म्हणजे टंकसमूह, कीबोर्ड म्हणजे कळफलक, हार्डवेअर म्हणजे धातूपासून बनवलेले साहित्य, ए सी म्हणजे वातानुकूलन यंत्र, कॉलेज म्हणजे महाविद्यालय, ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे वापर प्रणाली, कॅल्क्युलेटर म्हणजे गणकयंत्र, कार म्हणजे मोटारकार, झू म्हणजे प्राणीसंग्रहालय, टॉक म्हणजे बोलणे, टेलर म्हणजे शिंपी, गॉगल म्हणजे चष्मा, गार्डन म्हणजे बाग, ग्लास म्हणजे पेला, चॅलेंज म्हणजे आव्हान देणे, चेंज म्हणजे बदल, चिल्ड्रन म्हणजे मुले, चॉक म्हणजे खडू, चेअर म्हणजे खुर्ची, चेस्ट म्हणजे छाती, चीक म्हणजे गाल, वेब म्हणजे जाळे, टेम्परेचर म्हणजे तापमान, टेक्नॉलॉजी म्हणजे तंत्रज्ञान, टेस्ट म्हणजे चाचणी, चेन म्हणजे साखळी, चार्ट म्हणजे तक्ता. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.